हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना इथे मी स्वयंपाकाची तयारीला लागून गेली, कारण सकाळी सकाळी चहा पाणी सगळं काही झालं की दादा जर घरी असले तर मी काय करते, एक ते अर्धा तास तरी गाडी जी आहे ती आपली चालवायला सिटीमध्ये घेऊन जाते. जवळजवळ गांधी चौक जो आहे ना तिथपर्यंत घेऊन जाते, कारण आता स्मितूची स्कूल सुरू होईल आणि थोडीफार तरी ती गाडी चालवून डेअरिंग आली पाहिजे याच्यासाठी. बाकी बॅलन्सिंग वगैरे सगळं काही जमलेलं आहे, एक दीड महिन्यामध्ये सगळं शिकून गेली. त्यातल्या त्यात इलेक्शनच्या ड्युट्या असल्यामुळे ना खूप साऱ्या गॅप पडल्या, तरी पण खूप छान असं रिकवर केलं. पण आता बघू समोर काय होते काय नाही.
आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून द्या.
रिधूला घेऊन स्मितूला घेऊनसुद्धा जमायला लागलेली आहे आणि आता बरेच कामंसुद्धा मी गाडी घेऊन करायला लागलेली आहे.
तर इथे ना सुरुवात झालेली आहे आपल्या व्हिडिओला. भाजी करायला घेतलं आणि कॅटलीमध्ये ना तेलच नव्हतं.
तर ही खूप माझ्यासाठी एक जसं असते ना अचिव्हमेंट, ती एक मोठी अचिव्हमेंट झालेली आहे. त्याचबरोबर इथे ना स्वयंपाकाला लागली आणि तेलाची कॅन जी आहे ना ती खाली झालेली होती आणि ह्या कॅनला जेव्हापासून असं प्लास्टिकचं नोजल येतं ना तेव्हापासून खूप इझी झालं काढायला, नाहीतर मग यांच्या मदतीशिवाय मला काही पान हालत नव्हतं. कॅन खाली झाली की मग यांच्या मागे लागून ती भरून घ्यायची, मी असं करायची. पण जेव्हापासून त्याचं जे वरचं नोजल जे आहे प्लास्टिकचं आलेलं आहे छान असं, त्यांनी एकदम पद्धतशीर ते तेल जे आहे ते आपण ओतू शकतो. आता इथे भाजी बनवायला घेतलेली आहे एकदम साध्या प्रकारे. आलं लसूणची पेस्ट नव्हती त्याच्यामुळे लसणाच्या किडल्या याच्यामध्ये मी ॲड केल्या. छोटे छोटे कांदे कापून घेतले, लंब्या आकारातच कापले तरी पण चालते, पण आता थोडेसे छोटे छोटे कापले, छान दिसायलाही दिसते आणि मुलंसुद्धा मग खाऊन घेते. त्याच्यामुळे याच्यामध्ये टाकलेलं आहे हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडंसं मीठ. मीठ कधी पण मी या स्टेजला टाकते, कुठलीही भाजी असो फक्त डाळ कांद्यामध्ये वरून टाकत असते, कारण ती चण्याची डाळ असते ना ती लवकर शिजत नाही, किंवा मग जर आपण आधीच टाकून दिलं ना तर ती चण्याची डाळ अशी कच्चीच राहते, त्याच्यासाठी नंतर टाकते. पण प्रत्येक भाजीत मी त्या स्टेजला टाकते. त्याच्यानंतर ना थोडंसं शेंगदाण्याचा कूट करून घेतला. मी नेहमी कूट वगैरे जास्त काही असं बनवून फ्रीजला वगैरे स्टोअर करून ठेवत नाही, वेळेवर लागला लागला करते, तसंही पटकन होऊन जाते. एक छोट्याशा पॉटमध्ये मूठभर शेंगदाणे घेतले आणि पटकन आपलं कामसुद्धा भागून जाते. जर करून ठेवला ना मग कुठल्याही भाजीमध्ये वापरायचं काम नाही पडलं तर लवकर त्याला उग्र जो वास म्हणतो ना आपण ते सुद्धा येते. साध्या सिंपल प्रकारे भाजी फोडणी दिलेली आहे, कुठलंही उकडलेलं नाही आहे किंवा मग तेलामध्ये असं परतून घेतलेलं नाही आहे.
साधं तिखट मिठात जसं आपण आलू वांग्याची भाजी किंवा कुठलीही इतर भाजी जशी फोडणी देतो तशीच फोडणी दिली तरी पण बघू शकता भाजीचा रंग वगैरे किती छान दिसतो. आणि या स्टेजला आत्ता टाकायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचं कूट. तर बऱ्याचशा ताईंना माझ्या ज्या रेसिपी आहे त्या साध्या सिंपल वाटत असतील, पण ना जेव्हा विदाऊट मसाले वापरून अशा पद्धतीने आपण साध्या सिंपल भाज्या बनवतो ना, खूप छान असं पोटभर जेवणसुद्धा होते आणि कमी साहित्यात मसालेसुद्धा कमी लागतात आणि आपल्या हेल्थसाठीसुद्धा खूप छान अशी ही भाजी जी आहे ती रेडी होते. प्रत्येक भाज्याच माझ्या साध्या आणि सिंपल असते. तर इथे भाजीला आपण जसं पाहिजे तसं पाणी सोडू शकतो. म्हणजे आपल्याला रसाची जर पाहिजे असेल तर रसाची किंवा मग मोकळी जर पाहिजे असेल तर थोडं कमी प्रमाणात पाणी जे टाकलं की मग व्यवस्थित भाजी जी आहे ती येते. त्यानंतर तिकडे पोळ्यासुद्धा बनवून घेतल्या आणि ओटा मला रिकामा करून द्यायचा होता, कारण यांना मी काम सांगितलेलं होतं की हे जे स्टिकर आहे हे आणलं ते लावून द्या म्हणून. तर जसं पाहिजे तसं काही मिळालं नव्हतं. शेवटी मग ते सेलोटेपनी वगैरे चिपकवायला घेतलं आणि मला वेगळंच पाहिजे होतं, जसं किचनच्या टाईल्सला वगैरे सूट होईल असं कप बशी वगैरे किंवा त्याच्यावर फ्रूट्स वगैरे असं मी शोधलं, पण ना ऑनलाईन वगैरे खूप महाग मिळालं. म्हटलं चला वीस तीस रुपयामध्ये आपलं जेव्हा काम होत आहे तेव्हा मग तेवढं कॉस्टली घेऊन दोनशे तु तीनशे रुपये त्याच्यात इन्व्हेस्ट करून काही फायदा नसते, कारण शेवटी भाड्याचं घर आणि रिकाम खाली कर अशी एक म्हण आहे ना, त्याच्यासारखंच हे सुद्धा आपलं स्वतःचं नाही आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं जास्त खर्च न करता आपण ज्या ज्या वस्तू इथून घेऊन जाऊ शकतो त्या वस्तू छान कॉस्टली घेतल्या तरी चालते, पण ज्या वस्तू आपल्याला इथेच टाकून जायच्या आहे त्या वस्तूमध्ये इन्व्हेस्ट करण्यात काही फायदा नाही आहे. आणि शेवटी जेव्हा आपण साफसफाई करतो ना तेव्हा ते काढून फेकूनच द्यावं लागते. वॉल स्टिकर वगैरे बघितले पण ते काही मला व्यवस्थित वाटले नाही आणि पैशाच्या मानाने खूप असे कॉस्टली वाटले. विशलिस्टमध्ये आता टाकून ठेवलेले आहे मी दोन तीन ॲपमध्ये शोधून, जेव्हा त्याला छान अशी कमी पैशात ऑफर येईल तेव्हा मग मी त्या उचलून घेईल. आणि ते त्यानंतर ना आहोंचं काम खूप बारीक आहे, त्यांना कितीही छोटंसं काम दिलं तरी त्यांचं असं असते ना खूप असं नीटनेटकं आणि पद्धतशीरपणा म्हणतो ना आपण तसं, त्यांना खूप वेळ लागणार होता. आणि मग म्हटलं मी की हे समोरचं जे आहे थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं आहे. मुलांचं कसं असते, एक वस्तू घेतली की ठेवून दिली. सोबतच माझेसुद्धा पार्सल वगैरे लावायचं असलं ना की मलाही असं होते की हा खरडा तो खोका, छोटे मोठे साईजनुसार सामानानुसार मग मी काढते आणि मग ते गडबडीत तसंच्या तसं ठेवल्या जाते. त्याच्यामुळे ना तिथं थोडंसं विस्कटल्यासारखं होते आणि खालचा जो कप्पा असतो ना तो जास्त खराब होते, कारण तिथं पिशव्यांचा खाना असतो आणि उंदीर वगैरे असले ना तर थोडंसं असते, पण आता काही दिसत नाही आहे एवढ्यामध्ये. मागे सतत जेव्हा पाऊस पाऊस सुरू होता ना तेव्हा खूप असं घाण करून ठेवलेलं होतं उंदरांनी. आणि आता गावावरून सुद्धा आली तरी पण छानच घर होतं, म्हणजे आता गायब आहे किंवा असेल तरी त्यांनी एकसारखी जागा पकडून ठेवलेली नाही आहे, इकडे तिकडे पळत असतील तर दिसत नाही आहे असे नजरेने खूप, म्हणून व्यवस्थित आहे. नाहीतर हे ना सतत चेक करत राहावं लागते, नाहीतर जसं ठेवलं तसं जर राहिलं दोन चार महिने तर मग खूप असं घाण आणि मग ते आपल्याला स्वच्छ करायला किळस येतो. तर इथे जास्त काही राहत नाही. रांगोळीचं असते त्याच्यामध्ये खोक्यांमध्येच मी ठेवून दिलेलं आहे. त्याच्या बाजूला ना ज्या काही छोट्या मोठ्या दोऱ्या वगैरे किंवा तार वगैरे असं लागतात, आता पाईपलाईन आम्ही जेव्हा टाकतो पाण्यासाठी टंचाई आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी हाती लागल्या ठेवावं लागते. आणि ती जी मोठी पिशवी बघितली त्याच्यामध्ये छोटे मोठे जेवढे काही आपल्या पॉलिथीन वगैरे असते, पिशव्या वगैरे असते त्या तिथे ठेवलेल्या आहे, जेणेकरून जेव्हा जेव्हा आपल्याला बाहेर वगैरे जायचं असते तेव्हा मग ते पटकन घेतलं आणि चाललं. तर पहिल्या खाण्यामध्ये ना सगळं जे काही माझं कुरिअरचं सामान आहे ते ठेवलेलं आहे. सोबतच स्मितूचे जे नवीनवाले पुस्तकं वगैरे असते जे रिधूच्या आता हातात नाही लागले पाहिजे तसं, आणि खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असते की ज्या पटकन घेता येईल आणि पटकन यूज करता येईल. सेलोटेप झालं, कैची झालं, अशा वस्तू त्या वरच्या खाण्यामध्ये ठेवलेल्या आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या खाण्यामध्ये पूर्ण आहोंचं जेवढं काही बंदोबस्ताला लागणारं साहित्य, बेडिंग झालं, सगळंच बॅग सगळं त्याच्यात सगळंच आलं. आणि एक जो खोका ठेवलेला आहे त्याच्यामध्ये फक्त आहे किराणा, त्याचं साबण वगैरे असते, निरमा वगैरे ह्या सगळ्या वस्तू. तर याची मी जेव्हा टूर केली होती तेव्हा मी त्याला सगळं दाखवलेलं आहे डिटेल्समध्ये, पण आता ओरली सांगते, ज्या ताई नवीन जुळत आहे त्यांनाही कळेल कसं कसं ठेवलेलं आहे. आणि ना आमच्या ज्या क्वार्टर लाईनच्या बाया आहेत त्या भरपूरशा जुडलेल्या आहेत. आता मुलं वगैरे खेळायला आले की मुलं म्हणतात काकू तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ टाकताना माझी मम्मी बघते, असं वगैरे प्रकार सुरू आहे. आता व्हिडिओचं थंबनेल कसं काय कसं क्वार्टर वगैरे टाकतो किंवा मग आपलं काहीतरी एक कोडिंग वगैरे जात असेल तेव्हा कुठं मग त्यांच्या स्क्रीनवर तो येत असेल, मग त्या ताई ज्या आहेत त्या लगेच सबस्क्राईब वगैरे करतात, एन्जॉयसुद्धा करतात व्हिडिओ. तर सगळ्यांचे मनापासून आभार, असंच प्रेम करत राहा. तर अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे, तुम्हीसुद्धा तुमच्या क्वार्टर कसं ठेवलेलं आहे आणि यानुसारसुद्धा तुम्ही पण चेंजेस करू शकता, कारण बऱ्याचशा ताईंचे दादासुद्धा माझ्याच मिस्टरांसारखे आहेत किंवा मग पोलीसमध्ये सी सिक्स्टीला असे जरी असतील पण बंदोबस्ताचं सामान हे सगळ्यांना लागते, मुलांचं सामान हे सगळ्यांना लागते आणि आपल्या साहित्य जे काही आहे घरगुती वापरायचं पटकन घेतलं आणि ठेवलं हे सुद्धा सामान सगळ्यांना लागते. तर आयडिया माझ्या व्लॉग थ्रू नक्की सुचवा तुम्ही. तर इथे ना आता आहे आपल्या रिधूचा उद्या बड्डे, आज आहे एक तारीख, उद्या आहे दोन तारीख. रिधूचा बड्डे असल्यामुळे बड्डेचं थोडंसं आपलं घरगुती सेलिब्रेशन असते आणि मग कुणी येणार जाणार म्हटलं तर थोडंसं ना साफसफाई केली की बरं वाटते आपल्यालाही. थोडंसं वाढदिवसाच्या निमित्ताने का होईना किंवा एखाद्या सणाच्या निमित्ताने का होईना एक घरात पॉझिटिव्हिटी आणण्याचा आपला नेहमीच प्रयत्न करत राहायला पाहिजे आणि सोबतच आपल्या घराचीसुद्धा तेवढ्या वेळामध्ये साफसफाई होऊन जाते. आणि याला बघा कशी मज्जा येत आहे, कारण मुलांना ना साफसफाई काढली की वेगळं काहीतरी दिसायला मिळते आणि मग ते त्या गोष्टीला खूप अशी मस्ती मजाक करून एन्जॉय करतात. तर इथे मी पूर्ण गाद्या ज्या आहेत त्या काढून घेतल्या, कारण मला याचे जे कवर्स आहे ना ते धुवायचे होते. शिवाय मागच्या साईडला जे काही थोडेसे फार जाळके वगैरे तयार होते, कितीही म्हटलं तरी आपण रोज रोज तेवढ्या वस्तू हलवून काही झाडत नाही, कितीही डीपली झाडलं तरी पण एखादी मग ते मिळून जाते. आणि कातींचा प्रकार जो आहे ना सकाळचं संध्याकाळपर्यंत जाळं जे आहे ते तयार होते.
तर सगळं झटकून झटकून काढलं आणि जे काही सोफ्याचे कवर आहे ते मस्त असे निरम्यामध्ये भिजत टाकले. तोपर्यंत म्हटलं यांचं काम झालं. तर कसं दिसत आहे ताईंनो कमेंट करून नक्की सांगा. वरचा जो वॉलपेपर आहे तो मला जसा पाहिजे तसा मनासारखा तर नाही मिळाला, पण मी एक विश लिस्टमध्ये ना दोन तीन असे टाकून ठेवलेले आहे, पण कॉस्टली आहे त्याच्यामुळे घेतले नाही. जेव्हा केव्हा त्याची चांगली ऑफर येईल कमी पैशातली तेव्हा मग पटकन घेऊन घेईल किंवा मग इथे वापरेन किंवा दुसऱ्या ठिकाणी जिथेही जाईल तिथे मग यूज करेल. पण ना एक छान झालं की तिथे जे काही आपले डागं वगैरे पडलेले होते, काळपटपणा, जे आपण भाजी वगैरे फोडणी देतो, कुकरच्या सिट्ट्यांचं जे वाफ वगैरे जाते वरती, तिथे काळपटपणा जो काही आहे तो पूर्णपणे हाईट झाला आणि तेच पाहिजे होतं एक, कारण व्हिडिओमध्ये ते पूर्ण चक्क असं दिसूनच पडायचं. सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल जेव्हा मी भाजी वगैरे बनवायला घेतली होती तेव्हा आणि आतामध्ये फरक खूप सारा आहे. आणि एवढाच पुरला, थोडासा पुरला होता, इकडे जास्त भरण्यांपर्यंत जात होता, म्हटलं तेवढा कट करून घ्या, नाहीतर ती जी रॅक आहे त्याची पूर्ण शाईन जी आहे ती चालली जाईल, म्हणजे पूर्ण त्याचा लुकच चेंज होईल, म्हणून तिथपर्यंतच ठेवला, नाही तर आणखी एक जर आणला असता तर पूर्ण भिंतीभर झाला असता. पण म्हटलं असो, एवढ्यातच आपलं काम निभवायचं आता. आणि नं नंतर काय केलं मी, पूर्ण यांनी जेव्हा लावलं ना तेव्हा भिंतीचे जाडे वगैरे वरचे काढले. जाडे काढले की लगेचच जे काही भरण्या ठेवलेलं आहे ना साईडला त्याच्यावर पूर्ण असे भिंतीचे जे काही निघते ना तुकडे वगैरे ते पूर्ण पडतात, असे खिपल वगैरे निघतात, कारण खूप अशी जुनी ही क्वार्टर आहे आणि कितीही आपण याला व्यवस्थित केलं तरी पण ते पडतातच. तर ना मी लागल्या हाताने पटापट त्या बरण्यासुद्धा भ पुसून घेत आहे, ओल्या कपड्याने आणि वाळल्या कपड्याने, दोन कपड्याने पुसून तिथल्या तिथे ठेवते, कारण स्वच्छ आहे, घासण्यालायक काहीच नाही आहे. सगळं वाळवून त्याच्या अंदर भरलेलं आहे. फक्त ह्या दोन तीन ड्रायफ्रूटसाठी स्पेशल मी ते स्टँड आणलेलं आहे ना, तेच फक्त आता भरायचं आहे. आणि यासोबतच किराणासुद्धा आणायचं म्हटलं, म्हणून पटापट पुसून घेते. आणि किराणा आणायच्या आधी ना माझं हे काम ठरलेलं असते, कुठल्या डब्यामध्ये काय आहे, कुठल्या डब्यामध्ये खराब होत आहे का, वाळवून वगैरे घ्यायचं कॅ किंवा घासण्यालायक असेल घासून घ्यायचं, पुसण्यालायक असेल पुसून घ्यायचं. एवढं केलं की मलाही एक मनाला समाधान होते आणि महिनाभर मग निश्चिंतपणा, कारण मग अधामधात वेळ नाहीच मिळाला ना तर मग ते गबाळल्यासारखं दोन महिने तरी सतत सतत ते तसंच राहते. आणि पावसाळ्यात तर पंधरा पंधरा दिवसांनी या सगळ्या गोष्टी कराव्या लागते, कारण पावसाळ्यात पर्याय नाही, वरती टीना आहे, मग कचरा वगैरे आला की लगेच ते पूर्ण भांड्यांवर असं पूर्ण किचनभर खूप असं होते. पण आता आहे त्यात ॲडजस्ट करायचं असं, कारण रेंट म्हटलं ना चार ते पाच हजार रुपये नुसत्या दोन रूमचा, तीन रूमचं जर घेतो म्हटलं तर सात हजार रुपये, आणि शिवाय मग जे काही युनिट वगैरे असते ते बारा रुपये युनिट, न दहा रुपये, कुठे अकरा रुपये असं लाईट बिलचं युनिट. इथे आपलं स्वतःचं मीटर आहे आणि पेमेंटमधून पण कटणी होते. एक कमेंट आली होती लास्ट टाईम मला की ताई तुझं हे रेंटचं घर आहे तर कि किराया वगैरे किती आहे, तर हे पेमेंटमधून कटत असेल, बेसिकनुसार असते ताई ते, तेवढं काही मला क्लिअर माहिती नाही, आपण ते कटूनच पेमेंट वगैरे येतो. आणि जे काही लाईट बिल आहे ते मग आम्ही युनिटनुसार देतो, ते आमच्या नावावर येते, स्वतःच्या स्वतःच्या नावावर क्वार्टर असलं की मग ते मीटरसुद्धा आपल्या नावी आपल्याला करून घ्यावं लागते.
तर असं आहे क्वार्टर लाईफ आमची सध्या. आणि ना उद्या आहे आपल्या रिधूचा बड्डे, त्याच्यामुळे म्हटलं चला पटापट आपली साफसफाई पण होते आणि येणाऱ्या पाहुण्यांना घरसुद्धा छान दिसते. तसंही तुम्ही रेग्युलर जर माझे व्लॉग्स बघत असेल तर तुम्हाला समजत असेल की जेव्हा जेव्हा मला किराणा आणायचा असते, ग्लॉसरी पूर्ण जे काही आणायची असते तर ते ना मी आणायच्या आधीच असं डब्याचा पूर्णपणे पुसून घेते. काही डबे जे आहेत ते घासून घेते, जेणेकरून ना मग महिनाभर खूप छान आपल्यालाही वाटते आणि काय संपलं काय नाही एक्स्ट्राचा किराणासुद्धा आपल्या घरात येत नाही. तर या ज्या खालच्या तीन रॅक्स आहे ना स्टीलच्या, हे तर मी बनवलेल्या होत्या लाकडाच्या पाट्यांपासून, तर या मी शेअर केल्या होत्या. पण खूप साऱ्या ताईंना वाटते की ह्या काचेच्या आहे. इवन माझ्या बहिणीलासुद्धा मी लास्ट टाईम फोटो पाठवले होते, तेव्हा तिने म्हटलं की एवढं काचेचं वगैरे कशाला करून घेतलं आणि किती खर्च वगैरे आला असेल, कारण काच नाही म्हटलं तरी महागच देते काच आपण जेव्हा कापून वगैरे आणतो त्यांच्याकडून तेव्हा. पण हे काचेचं नाही आहे, सगळं होममेड आणि सगळं वेस्टपासून बनवलेलं आहे. जे की इकडे आमच्या बाजूला शेजारी कामं वगैरे चालू असते, तिथूनच ह्या पाट्या दादांनी विचारून आणल्या आणि मग कट करून घेतल्या त्यांच्याचकडून. नाश्ता पाण्याला त्यांना पैसे देऊन दिले. आणि हे जे आहे ना हे ग्लॉसी मटेरियल टाईप आहे, एका साईडला ग्रीन एका साईडला व्हाईट, असं सि सिरॅमिक की काहीतरी याचं प्लायवूडचं ह्या नाव आहे. तर असं छान वाटलं आणि मस्त पद्धतशीर एकाच मापामध्ये तीन अशा पाट्या कापून आणल्या. आणि इकडे ना बरेचसे असे कामं वगैरे सुरू आहेत, बंगला वगैरे आहे बाजूला एक मोठा, तर बरेचसे कामं वगैरे सुरू आहेत, त्याच्यामुळे ना सळाकी वगैरे असते त्या पण तिथूनच घेतल्या वेस्टेज. आणि त्यांनाही सुद्धा नाश्ता पाण्याला पैसे देऊन देऊन असं चहा पाण्यासाठी वगैरे पैसे देऊन त्यांच्याकडून घेऊन घ्यायच्या. आणि मग ते बाहेर ना थोडंसं I T I चौकामध्ये एक हे बसतात, तर छन्नी वगैरे मारतात ना, ते पूर्ण असं काम करतात लोखंडी, तर त्यांच्याकडून त्या छान अशा इन्नी म्हणतो ना आपण, त्या पूर्ण करून आणल्या, जमिनीमध्ये खूप छान अशा फिट्ट केल्या. जे काही रेग्युलर मी ब्लॉगमध्ये शेअर करते ना, त्या रेग्युलर बघत असेल त्यांना हे कळालं असेल, किंवा त्यांनी तो ब्लॉग जर स्किप केला असेल तर त्यांना नाही कळालं, असं झालं. त्याच्यामुळे त्या ज्या कमेंट्स आहेत त्या रिपीट रिपीट आल्या. तर ह्या सगळ्या वेस्टपासून बेस्ट असं करून घेतलेलं आहे. चला तर मग बाय बाय, उद्या भेटू.